आणि खो दिला, तो आधीच उठला, अंपायर डबल सिटी वाजणार. आपण म्हणून मी तर खो दिलाय, पण हा अंपायरनं का दिलाय, फाऊल का दिलाय हे समजत नाही, कारण आपण टच नसतं केलं. हे लक्षात ठेवायचं. हे नियम महत्वाचे असतात. बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत आपल्या ह्या त्यामध्ये आपण काळजीपूर्वक बघितल्या गेल्या पाहिजे. कळलं? आणि दिल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही रिटर्न येत आहे वापस, आता खो दिलाय, आता तो खेळाडू तिथे पळणारा त्याच्याकडे जात आहे, फाऊल झालाय तुमचा, पण तुम्ही त्या वेळात तिथून रिटर्न यायचे, रिटर्न येताना फास्ट यायचे,
ग्रुपवर टाकून द्या.
म्हणजे तुमचा वेळ जो काढायचा आहे तुम्हाला, कारण तुम्ही जर चाललात, फक्त चालण्याची पद्धत जर केली तर तुम्हाला यायला किती वेळ लागेल, जास्त वेळ लागेल ना खो देण्यासाठी. यायची खो दिला, आउट नाही झाला, ताबडतोब यायचा, खो द्यायचा, परत त्याच्याकडे धाव, आपल्याला आउट करायला जायचं. हा वेळ महत्वाचा आहे. हा वेळ जर तुम्ही जर पाळलात तर तुम्ही ताबडतोब ताबडतोब आउट करणार, हे लक्षात ठेवायचं. कळलं? बस ह्याच गोष्टी खो खोसाठी खूप महत्वाच्या आहेत. वेळ काढणे, आउट कसा करणे आणि बचाव कसा करणे, या तिन्ही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. वेळेनुसार आपल्याला कसं पळता येईल, कसा वेळ काढता येईल, फक्त फाऊल करणे, जास्त पळायचं नाही, फक्त समोरून आलाय इकडं व्हायचं, पण तो जर इकडंच पाय टाकला असला आणि आपण इकडंच आहोत तर आपल्याला समोर समोर आउट करू शकतो.
छोटाच ग्रुप.
त्यासाठी आपली रनिंग पण फास्ट पाहिजे. आपल्या समोर येणार आहे आपल्याला आउट करायला, तर आपण त्याला काय करायचं, टर्न मारायचं, म्हणजे त्याचे शोल्डर जे आहेत हे असे जर फिरले फाऊल असतात. आपण पळताना जर पडलो, बरोबर आहे, आणि तो आपल्याला आउट करायला आलाय आणि आउट केल्यानंतर तो जर पडला, ह्या दिशेला आहे, पडल्यानंतर त्याची बॉडी पोझिशन ह्या साईडला जाणार, शोल्डर चेंज, फाऊल झाला, आउट नाही तिथे. हे लक्षात ठेवायचं. तो जो खेळाडू त्यांना सांगायचं फाऊल आहे, फाऊल आहे, आहे का नाही हे तुमच्यावर डिपेंड असतं. तुम्ही जेव्हा चेअरअप करणार, तुम्ही ॲक्शन पॉईंट घेणार, मारलाय का नाही मारलाय, अंपायर तिथे पाठ तुमच्याकडे, तुम्ही मारला का नाही मारला तरी सुद्धा तुम्ही काय करायचंय, अंपायरला ॲक्शन पॉईंट मागायचा. हे तुमचं काम असतं. तो काय देतो हे अंपायरच्या मनावर असतं. लागलाय का नाही लागलाय हे दिसणार आहे का त्याला? समोर समोर सर उभे आहेत, आता माझ्या समोर एक जण उभं राहिलाय, मी असा मारलाय, सरला दिसतं का तिकडून? जर मागच्यानं बघितलं असेल तरच तो देईल, नाही तर सर तर देणार डायरेक्ट, नाही याला मारलंच. हे ॲक्शन पॉईंट घेणं गरजेचं असतं. फक्त आपण ॲक्शन करायची आणि पॉईंट घ्यायचा आहे. मग ते अंपायर ठरवतात, त्यांनी बघितलं नसलं दुसऱ्या अंपायरला विचारतात काय आहे, दोघांच्या नजरेस नजर जेव्हा मिळाली तेव्हा ते निर्णय देत असतात. हे लक्षात ठेवायचं. आणि आपण टाइम घालायचा नाही, तो पॉईंट दिला न दिला टाइम घालायचा नाही.
जर पहिल्या हिटमधले 3 खेळाडू असतात, 3 3च्या 3 हिट असतात, पहिले 3, नंतर 3, नंतर 3, असे 9 खेळाडू खेळतात, बरोबर आहे. पहिल्या हिटमधला शेवटचा खेळाडू 2 आउट झाले, तिसरा राहिलाय, तिसरा आउट झाला, ताबडतोब आपण त्या ग्राउंडमध्ये यायचे. जर तुम्ही ग्राउंडमध्ये आला नाहीत, जेवढे ते तेवढे आउट अंपायर देत असतो, लक्षात ठेवायचं. तुम्ही जर वेळेत आला नाहीत आतमध्ये, आउट झाल्यानंतर ताबडतोब आतमध्ये यायचे. आणि कधीही खेळताना तिघा जणांनी एकत्र खेळायचं नाही. जर ह्या पोलमध्ये जर जो उभा आहे एकाने इथं उभं राहायचं, दोघांनी साईडला उभं राहायचं, लक्षात ठेवायचं. कधी पण एंट्री केली आमध्ये दोन साईडला, पण जो साई मध्यभागी खेळतोय यांना थोडंसं लक्ष ठेवायचं की आपल्याला आऊट लवकर व्हायचं नाही. आणि बाकीचे जे दोन आहेत साईडला यांनी पण लक्ष ठेवायचं, ते कधी पण तुमच्यावर अटॅक करू शकतात. त्यासाठी बचावात्मक आपल्याला पळायचंय, बचाव करायचा. तो कसा आउट करतोय, आपल्याकडे येणार आहे का, का मधल्याकडे पळतोय. जर तुमच्या मधला खेळाडू थकलेला असेल, त्याला बाहेर काढायचं असेल तर मधात यायचं, त्याला म्हणत चल तू बाहेर. पण ते काय करतात, जो पहिला थकलेला आहे यालाच घेतात, कारण त्यालाच आउट करण्याचा प्रयत्न करतात, कारण तो थकले, तो लवकर आउट होणार आहे. पण आपण काय करायचं, आपल्या खेळाडूला बचवायचंय, आपण मध्ये मध्ये यायचे, ए, चल चल तू बाहेर, त्याला तर आपण बाहेर पाठवायचं, आपण आतमध्ये जायचं. म्हणजे त्याला थोडासा थकवा त्याचा दूर करायचा आपल्याला, कारण तो कंटिन्यू थकलेला असतो, त्याचा थकवा काढायचा आहे. तर ही तुमची टेक्निक जे आतमध्ये खेळतायत यांची टेक्निक असायला पाहिजे. किंवा संघ व्यवस्थापक सांगत असेल, सांगू देत नाहीये जिल्ह्याला, तर आतमध्ये पण एंट्री नसते, त्या तिथं बसावं लागतं, बाहेर खेळू देत नाही. बघितलं असेल कोणी, आता आम्ही तर कंटिन्यूच असतो, पण ते हे तुमचं कॅप्टन आणि तुम्ही जे आतमध्ये खेळणार आहेत हे सगळेच कॅप्टन असतात, मनाचे कॅप्टन. म्हणजे कॅप्टनच सांगावं असं काही नाहीये, स्वतः आपण ती तयारी केली पाहिजे की आपल्याला काय खेळायचं आतमध्ये गेल्यानंतर. तिथं बोलू देत नाहीत, बोलल्यानंतर एक टेक्निकल पॉईंट देतात, तुम्ही का सांगितलं तुमच्या टीमला, मग दुसऱ्या टीमला, समोरच्या टीमला टेक्निकल पॉईंट दिले जातात. त्यासाठी आपण सर्वांनी ठरवायचे की आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर मीही कॅप्टन आहे, म्हणजे मी ठरवायचं की मला कसं खेळायचं. एकमेकांना जेव्हा कव्हर करसाल तुम्ही तेव्हा आपली टीम चांगलं प्रदर्शन करताना दिसून येते आणि चांगलं प्रदर्शन आपण करू शकतो. कळलं? बाकी काही अडचण असेल तर विचारा, कोणाला काय माहीत असेल, काही अजून शंका राहिली असेल तुमची, माझ्या तरी माहितीप्रमाणे जे खो खोचे नियम आहेत हे एवढे नियम जर पाळलात तर तुम्ही यश हे संपादन करू शकणार आहात, करणारच आहात. फक्त टायमिंग आणि जी आपली ॲक्टिव्हिटी आहे त्याच्यामध्ये सुधारणा केल्या तर. काय मला विचार, काय काय विचार, विचार, काय नाही, तुम्हाला विचारायला काय असं बंधन नाही.
सर, आमचं असं म्हणणं आहे, दोन रेषा राहते ना, त्या दोन रेषा समजा जास्त झाला आपल्या त्या दिवशी टच करून पाय पाय उचलून
हा हा हा. ती रेषा नसते, ती पोलची रेषा असते.
तसं नका सर, काय
होतो, पण त्या अंपायरच्या मनावर, मध्ये नाही. ह्या तीन रेषा असतात, एक, दोन, तीन. याच्या आतमध्ये जर झाला तर चालते. ह्या रेषेच्या दोन दोन ते ह्या रेषा असतात तिकडल्या दोन पट्ट्या, ह्या दोन पट्ट्याच्या तिकडे जर झाला तिथं फाऊल कंप्लीट होत नाही. दोन सोडून तिसऱ्याला जर झाली तरच तिथं कंप्लीट होत होतो, नाही तर मग खो देऊनच कंप्लीट करावं लागतं तुम्हाला. कळलं? रिटर्न तिथं होत नाही त्याला.
प्लेअर पकडला
गरजेचं आहे.
रेषेच्या जर का इकडे
जेव्हा प्लेअर पकडला तेव्हा खो दिल्यानंतर तुम्हाला पॉईंट दिला जातो, अन्यथा पॉईंट देत नाही तोपर्यंत लक्षात ठेवा. आउट केलाय आपण, आपलं काय करायचंय डोक्यात ठेवायचं. आपण आउट केलाय, आपण ताबडतोब काय करायचंय, जाऊन आपल्या खेळाडूला खो द्यायचंय. खो दिल्यानंतर अंपायरला परमिशन असते की आउट देण्याची.
लगातार दोन चालत नाही सर.
लगातार दोन चालत नाही. पहिला आउट केला, खो द्यावा लागतो तेव्हाच. कळलं?
हो सर.
एक गणित आहे, सूत्र आहे, हे सूत्र सर्वांनी पाळलं पाहिजे. ते आपल्याला उपयोग करावा लागतो तरच आपल्याला तो खेळ चांगल्या पद्धतीनं खेळता येईल. करायचा स्टार्ट.